सेमिनार ऑन आयुर्वेद आणि युनानी पहिल्या वेळेस होतो आहे आणि या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अभयजी पाटकर, या सेमिनारचे अध्यक्ष कार्यक्रमाचे आदरणीय मिलिंदजी आवारे, मंचावर उपस्थित सर्व गुरुवर्य आत्मानंद या आपल्या परिसराचे आणि उपस्थित सर्व मंच आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, कारण मलाही समजतं की इनॉग्रेशन आहे हे जर सकाळी झालं तर कार्यक्रम सुरळीत चालतो, मध्येच इनॉग्रेशनचा कार्यक्रम घेतला की कार्यक्रम डिस्टर्ब होतो. तोच जर आपण सुरुवातीला घेतला तर 10-15 मिनिट सगळे सहन करू शकतात आपल्याला, पण मध्ये घेतला की सहनशक्ती संपून जाते. कारण कोणाची जेवणाची वेळ असते, कोणाला वॉशरूमला जायचं असतं, कोणाला कुठं जायचं असतं. त्यामुळे ठीक आहे, आपण पहिला कार्यक्रम आहे आणि इतक्या मोठ्या संख्येनं रजिस्ट्रेशन, 2200-2300 रजिस्ट्रेशन, मला वाटतं की एवढं रजिस्ट्रेशन आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी मी कार्यक्रमात जातो आयुर्वेदाच्या, पण एवढं रजिस्ट्रेशन कुठं बघितलं नाही. त्यामुळे पहिल्या प्रयत्नामध्ये आपण अतिशय चांगला कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. त्यामुळे संघटनेचं मी मनापासून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या ज्या संकल्पना आहेत आयुर्वेदाबद्दल, आयुर्वेदाच्या प्रचाराबद्दल, आयुर्वेदाच्या प्रसाराबद्दल, आयुर्वेदाबद्दल असलेली आत्मीयता, युनानीबद्दल असलेली आत्मीयता ही सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यामध्ये आणि सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावी या दृष्टिकोन त्यांचे चालू असलेले प्रयत्न हे अतिशय वाखाणण्याजोगे आहेत. आपल्या या विविध सत्र आता या सेमिनारमध्ये आहेत, काही सत्र मी एक सरांचं पुण्याचे काय नाव त्यांचं, हां, केसकर सरांचंही सत्र ऐकत होतो. आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो, आयुर्वेद कॉलेजला मोझरीला, कारण मी मोझरीचा स्टुडंट आहे आणि बरेचसे मोझरीवाले इथे स्टेजवर आहेत, समोर सुद्धा आहेत. तर जेव्हा मी आयुर्वेद शिकत होतो तेव्हा मला आठवतं की संस्कृत आणि मराठी आम्ही आयुर्वेद शिकायचो, परंतु आजच्या युगामध्ये आपण बघतोय की इंग्लिशमध्ये सुद्धा ॲनाटॉमी मॉडर्न असेल, हे असेल, मुलं आयुर्वेद शिकत असताना सुद्धा याही गोष्टीचा अभ्यास करतात. कारण एक तर विजन वाढलेलं आहे, बुद्ध्यांक सुद्धा म्हणू शकतो आपण वाढलेला आहे मुलांचा. आमचा बुद्ध्यांक थोडा कमी होता, त्यामुळे आम्ही इंग्लिशच्या नादामध्ये पडलो नाही, आम्ही आमचं तेच मराठी आणि संस्कृतमध्ये शिकत राहिलो. परंतु त्यामध्ये सुद्धा एक आनंद होता. संस्कृत झालं, आयुर्वेद झालं, युनानी झालं, हे सर्वात पहिली आपली पॅथी आहे जगामधली आयुर्वेद. त्यानंतर आपण मी बघायचं तेव्हा शस्त्रक्रिया असायची, एक असायची, त्यावेळेचे सेडेशन कसं द्यायचं वगैरे पद्धती आपण सगळ्या पाहायचो, आयुर्वेदातून शिकायचो. आणि जेव्हा रिलेटेड आपण मॉडर्न मेडिसिन सोबत करायचो तेव्हा त्याचं आधारित किंवा त्याचं मॉडिफिकेशन करून त्याच्यामध्ये इन्व्हेन्शन रिसर्च करून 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 एक मॉडर्न पॅथी तयार झाली. पण तो बेस जो आहे तो आयुर्वेद युनानीचा आहे, मेनली तर आयुर्वेदाचाच आहे. आयुर्वेद अतिशय प्रगल्भ असं शास्त्र आहे. आणि मला सांगण्यास काही वावगं वाटत नाही की माझ्या मिसेससुद्धा होमिओपॅथी आहे, मी आयुर्वेद आहे. आणि बरेच कालावधीपासून आम्हाला साधी क्रोसिन सुद्धा घ्यायची गरज भासली नाही, कारण आयुर्वेदातही चांगले ड्रग्ज आहेत, होमिओपॅथीमध्ये चांगले ड्रग्ज आहेत. पण एक लोकांची जी आतापर्यंत मानसिकता आपण बदलू शकलो नाही, आता बदलते आहे, काळ बदलते आहे, लोकांची मानसिकता बदलते आहे. त्यावेळेस जर का आयुर्वेदाचा आज डोस घेतला, 2 दिवस 3 दिवस, मग हळूहळू टेम्परेचर कमी होईल, हळूहळू आपला डिसीज जो आहे तो कमी होईल. तिथपर्यंत वेट अँड वॉच करण्याची लोकांमध्ये ती एक सहनशक्ती नव्हती. आणि म्हणून तात्काळ आपल्याला बरं वाटलं पाहिजे, तर ताप आल्यानंतर 10-15 मिनिटामध्ये ताप उतरला पाहिजे. त्यामुळे मॉडर्न मेडिसिनचं प्रचलन जे आहे ते चालत गेलं. पण आज आपण बघतोय, कारण आयुर्वेदाशी माझा संबंध खूप चांगला जवळचा येत राहतो. आज जळगाव जामोदमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गजानन महाराजांचं शेगाव जे आहे, महाराज जी जो श्री संत गजानन महाराज का शेगाव जो है वही कॉन्स्टिट्यूंसी में आता हूँ, मेरा ही क्षेत्र है वो. तो इसलिए श्री संत गजानन महाराज जो है शिर्डी के अपने साई बाबा हो. तो शेगाव मतदारसंघामध्ये जळगाव जामोद माझ्या गावामध्ये तालुक्या प्लेसवर आता शासकीय आयुर्वेदिक कॉलेज यावर्षी आपण मंजूर करून घेतलं. म्हणजे विदर्भामध्ये आता नागपूरनंतर एक नागपूरमध्ये government medical college Ayurveda college आणि सेकंड आता जळगाव जामोदला आहे. आणि होप सो आता सरांशी मी बोलत होतो की याच वर्षी कसं चालू होईल, कारण त्यांची पण लागणार आहे, आपल्याला मदत लागणार आहे, आमचं जवळपास आता सगळं झालं, त्यांची पण मदत लागेल. तर याच वर्षी बॅच कशी भरता येईल याचा निश्चितपणे आमचा प्रयत्न आहे. आणि त्याच ठिकाणी आपण 50 एकरचं हर्बल गार्डन सुद्धा आपण मंजूर करून घेतलेलं आहे जळगाव जामोदमध्ये. आणि त्यामागचा दृष्टिकोन आहे की हर्बल गार्डनच्या माध्यमातून जळगाव जामोद परिसरामध्ये पाण्याची अतिशय शाश्वत असं पाणी आहे, मुबलक पाणी आहे. त्यामुळे आयुर्वेदिक वनस्पती, जे आयुर्वेदिक शास्त्राच्या दृष्टिकोन आयुर्वेदिक वनस्पतीची लागवड ती त्या आणि पहाडपट्टी आहे मोठी, त्या भागामध्ये मोठं वनस्पतीच्या ज्या आपल्या आयुर्वेदासाठी लागतात त्यांची लागवड होऊन मोठ्या प्रमाणात क्षेत्र वाढावं आणि मग क्षेत्र वाढल्यानंतर तिथंच आयुर्वेदिक मेडिसिन्स आणि त्याचंही क्षेत्र वाढावं. त्याचप्रमाणे मग निसर्गोपचार असेल, योग असेल, होमिओपॅथीचं कॉलेज आपण पुढच्या वर्षी आणतो आहे, म्हणजे विविध प्रकारच्या नॅचरोपॅथी असेल, अलाइड कोर्सेस असतील, असं एक मोठं सगळ्या या विभागाचं एक क्षेत्र आपण जळगाव जामोदमध्ये करतो आहे. आणि त्या माध्यमातून माझ्याही संकल्पना काही आहेत, कारण आयुर्वेद जरी मी करत नसलो, आता आमदारकी करत असलो, तरी माझं प्रेम पहिलं जे आहे, आता माहिती आहे देशामध्ये कोणतं प्रेम चाललेलं आहे सध्या? I love all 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 all, पण I love Ayurveda. त्यामुळे first love is my Ayurveda. Ayurveda माझं पहिलं प्रेम आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये जेव्हा आपले नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, जे आपले आयुष मंत्री आहेत, ते माझ्याच जिल्ह्यातले आहेत, माझेच खासदार आहेत, आणि मी आयोजकांनी असं काही मानून घ्यायचं कारण नाही, पण खरोखर प्रश्न असा आहे की राजकीय तुम्ही म्हणताय मंत्री आले नाही, दुःख वाटून घेण्याचं कारण नाही, कारण आज परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अशी आहे की सर्व ठिकाणी अतिशय अतिवृष्टी आहे. म्हणजे जर इकडे आलो आपण तर मतदारसंघातले जिल्ह्यातले लोक म्हणतील की यांना शिर्डीमध्ये कार्यक्रमाला वेळ भेटला पण आमच्या शेतापर्यंत आले नाही, त्यामुळे आम्हाला तोही विचार करावा लागतो. पण मी एवढा थोडासा भाग्यवान आहे की माझ्या मतदारसंघाला ऑल वेल आहे, पाणी जास्तही नाही कमी नाही, पिकं एकदम चांगले, म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे मी येऊ शकलो. नाही तर आमदार आणि मंत्र्यांचं सध्या फार कठीण आहे 5-7 दिवसामध्ये कोणत्याही कार्यक्रमाला जाणं. कार्यक्रमाला गेलं फेसबुकवर तर येणारच आहे, आल्यानंतर पुन्हा टोमणे मारणं चालू होते. आणि म्हणून त्यामध्ये आपण हे न करता एक आयुर्वेदाच्या बद्दल आपण फ्युचरमध्ये काय करणार आहे, तुमच्या संकल्पना चांगल्या आहेत, तुमच्या मदतीनं आयुर्वेदाचे विविध प्रकारचे कॅम्प असेल, तुम्ही म्हटलं की PHC किंवा सब सेंटर PHC आपण दत्तक घ्यायचा विषय असेल, अतिशय चांगले विषय आहेत. आणि शेवटी हे शास्त्र जे आहे, जसं अध्यात्म आमचे गुरुवर्य इथले आश्रमातून आत्माबद्दल असेल, बाकीच्या अध्यात्माबद्दल असेल, स्पिरिच्युअलिटी असेल, ज्याप्रमाणे ह्या दोनच गोष्टी लोकांना आता आवश्यक आहेत या कटकटीच्या जीवनामध्ये. एवढा मनाला अशांतता सध्या लाभलेली आहे, कारण कॉम्पिटिशन खूप आहे. जसं जशी डेव्हलपमेंट होते तशी तशी ईर्ष्या, शक्ती, मला इथं पोहोचायचं, मला तिथं पोहोचायचं, मला एवढे कमवायचे तेवढे कमवायचे, ही सुद्धा एक स्पर्धा चालू होते. आणि त्या माध्यमातून निराशा, अशांतता ही मनामध्ये घर करते. आणि म्हणून आजच्या युगामध्ये आजचं युग जे आहे ते आता हळूहळू मॉडर्न कडून आता आपल्या प्राचीन संस्कृतीवर जाते आहे, हळूहळू बदलते आहे. आज नवीन पिढीमध्ये आपण बघतोय की अध्यात्म असेल, आयुर्वेद असेल, ज्या प्राचीन आपल्या गोष्टी आहेत, युनानी असेल, ज्या प्राचीन गोष्टी आहेत, त्याकडे आता विद्यार्थ्यांचा म्हटल्यापेक्षा नवीन पिढीचा कल हा वाढतो आहे. कारण मलाही दोन मुलं आहेत, त्यामुळे मला चांगल्या प्रकारे घरातलं आणि त्यांची मानसिकता माहिती आहे. मी एकच उदाहरण देणार आहे. आपल्या इंडोनेशियामध्ये बाली बेट आहे, बाली बेटावर तर इंडोनेशिया मुस्लिम राष्ट्र आहे, मुस्लिम राष्ट्र आहे, परंतु बाली बेटावर 70-80% हिंदू कम्युनिटी आहे एक बेटावर. कारण श्रीराम प्रभूंची संस्कृती ही तिथं मोठ्या प्रमाणात मानली जाते इंडोनेशियामध्ये. मग ते मुस्लिम असतील की हिंदू असतील, परंतु रामाचे ते पूजक आहेत, रामाला वंशज मानणारी तिथली कम्युनिटी आहे. कारण आता आपण 3 दिवसापूर्वीच पाहिलं असेल तर इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत, जे मुस्लिम जरी असले तरी त्यांनी ओम शांती ओम हा शेवट केलं भाषणाचं, की या जगाला जर कोणी वाचू शकत असेल तर भारत वाचू शकते, म्हणून त्यांनी शेवटी ओम शांती ओम हा त्यांनी श्लोक म्हटला. त्या इंडोनेशिया बाली बेटावर आज एक वेगळ्या प्रकारचं रिव्होल्युशन होते आहे. म्हणजे ते मॉडर्नायझेशन येतो, पब संस्कृती असेल, डिस्को संस्कृती असेल, रेस्टॉरंट मोठमोठे या प्रकारच्या संस्कृती असेल, त्याच्याऐवजी त्या बाली बेटावर आता ग्रीन हेल्थ म्हणून आता येतो आहे. ग्रीन हेल्थ म्हणजे तिथं आज नॉनव्हेजकडून व्हेजकडे वळतायत, व्हेगन फूडकडे वळतायत, दुधाची प्रॉडक्ट्स कमी केलेत आणि हळूहळू लोक आता जे आपल्या वनस्पती किंवा जे ताजं ज्या आपल्या भाज्या असतात त्याही न शिजवता उकडलेल्या किंवा साध्या याच्या रॉ मटेरियलमध्ये खाण्याचा प्रयत्न करतात. एवढंच नव्हे तर त्या बाली बेटावर आता असं कल्चर चाललेलं आहे की कपडे जे घालतो ते ब्रँडेड नाही, तर तिथल्या कापसावर तिथल्या गारमेंट्सवर तयार झालेले साधे साधे कपडे घालण्याची सुद्धा बाली बेटमध्ये आता त्यांनी कल्चर डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे आता जग कुठे येत आहे, हळूहळू जी स्पिरिच्युअलिटी, जी आध्यात्मिकता, जी प्राचीन आपली संस्कृती आहे त्याकडे आता जग वळते आहे. म्हणून आज आयुर्वेदाचं मी सांगतोय, मी जेवढा अभ्यास करतोय, कारण केंद्रामध्ये आयुष मंत्रालय, महाराष्ट्रामध्ये पण सुद्धा येणाऱ्या मार्चपर्यंत आपण आयुर्वेदासाठी आणि युनानी आणि होमिओपॅथी याचा आयुष मंत्रालय सेपरेट करतोय. एक आयुष मंत्रालय आपलं सेपरेट राहील, कारण मोदीजींचा सगळ्यात आवडता विषय कोणता आहे? मोदीजी कशावर जास्त प्रेम करतात? योग, आयुर्वेद, प्राचीन संस्कृती. म्हणून त्याला अतिशय प्रोत्साहन आपले पंतप्रधान सातत्यानं देत राहतात. म्हणून प्रतापरावजी जाधव आपले आयुष मंत्री, आणि मी जेव्हा बसतो तर सगळ्यात जास्त बिझी मंत्री कोणते आहेत सध्या, तर प्रतापरावजी जाधव. कारण मोदीजी त्यांना सोडतच नाहीत. कुठं आयुर्वेदाचा कार्यक्रम, कुठं योगाचा कार्यक्रम, कुठे युनानीचा, कुठे होमिओपॅथीचा, हेच कार्यक्रम चालू असतो. कारण त्या संस्कृतीला, त्या पॅथीला मोठ्या प्रमाणात पुढे नेण्याचं काम आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट मोदीजीच्या माध्यमात करते आहे. तुम्हाला सांगण्यास मला आनंद वाटतो की आज आयुर्वेदाला आपल्या देशामध्येच नाही तर जगामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार हा सेंट्रल गव्हर्नमेंट आपलं मोठ्या प्रमाणात करते आहे. कितीतरी देशामध्ये आज पंचकर्म असेल, पंचकर्माच्या माध्यमातून महाराज जे आपले अध्यात्म असेल, योग असेल, निसर्गोपचार असेल, हे मोठ्या प्रमाणात जगामध्ये आणि सगळ्यात जास्त आहे युरोपमध्ये. युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात कल्चर वाढते आहे. मी एक बेंगलोरची इन्स्टिट्यूट आहे, नाव सांगणार नाही, नाव सांगितलं तर तुम्ही अजून त्याच्यावर रिसर्च करत बसाल.
त्या 150 एकरची इन्स्टिट्यूट आहे निसर्गोपचार आणि आपली पंचकर्माची. तिथं सगळे राजदूत वगैरे वेगवेगळ्या देशाचे, इंग्लंडचे जे प्रिन्स आणि प्रिन्सेस वगैरे इयरली 7 डेज ते तिथं येत राहतात. 7 डेजचाच कोर्स आहे त्यांचा तिथला, पण त्याची कोर्सची फीस आपल्या आवाक्याच्या बाहेरची आहे. परंतु 35च फक्त ॲडमिशन असतात 7 डेजसाठी 150 एकरमध्ये, ओनली 35. आणि तिथं मॅनेज करणारे 150 जण, 35 जणांना 7 दिवसासाठी. पण तिथं सगळे हायफाय जगातले वगैरे, अंबानी वगैरे याच टाईपचे लोक असतात. त्यांना पोर्तुगाल गव्हर्नमेंटनी 300 एकर जमीन फ्रीमध्ये दिलेली आहे आत्ता 1-1.5 वर्षापूर्वी. आणि त्यांनी सगळं निसर्गोपचार, योग, आयुर्वेद, पंचकर्म इथं डेव्हलप केलं आणि मोठ्या प्रमाणात पोर्तुगीजमध्ये 300 एकरमध्ये ते इन्स्टिट्यूट चालू आहे. म्हणजे आज त्याला स्कोप जगामध्ये आपण जेव्हाही जातो ना, आयुर्वेदाबद्दल एक अतिशय आस्था, योगाबद्दल, आयुर्वेदाबद्दल, आयुर्वेदिक औषधीबद्दल, पंचकर्माबद्दल. शेवटी या युगामध्ये तुम्ही नंतर मॉडर्न मेडिसिन किती घेता, ऑपरेशन किती करता, तुमचे रोग किती जातात, त्यापेक्षा prevention is the better than cure. प्रिव्हेन्शनसाठी काय करायला पाहिजे, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन काय आहे, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय आहेत. आणि म्हणून आज मी माझ्यावरूनच फक्त सांगतो आणि संपवणार, कारण तुम्हाला जास्त डोक्याला मला काय म्हणतात त्याला खुराक द्यायची नाही, कारण तुमची खुराक वेगळी आहे. नंतर सेशन तुमचे चालू राहणार आहेत, त्या सेशनमधून तुम्हाला खरी खुराक भेटेल. पण एक इन जनरल जगामध्ये आणि देशामध्ये का तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून माझ्यावरून सांगतो मी की आयुर्वेद आणि मिसेस होमिओपॅथ असल्यामुळे होमिओपॅथ अशा दोघांचा संगम करून आमची मेडिसिन चालतं घरामध्ये, दुसरी मेडिसिन चालत नाही शक्यतोवर. आणि त्यातही एक सांगतो की फिटनेस हा या जगातला सगळ्यात मूलमंत्र आहे. आपण आयुर्वेदामध्ये जेव्हा हे करायचो की उपवास आहेत, उपवास करतात आयुर्वेद आपल्या वेदामध्ये जात ना उपवास वगैरे, 24 तासाचा उपवास, 16 तासाचा उपवास, 2-2 दिन का उपवास, एक महिनाभर पाणी पिऊन नवरात्रीमध्ये आज आपण त्या शास्त्राला विसरलो. आणि जापनीज एक शास्त्रज्ञ आला, त्याने आपल्या या उपवास पद्धतीवर अभ्यास केला, 7 वर्ष रिसर्च केला आणि 7 वर्ष विविध लोकांवर रिसर्च करून त्या शास्त्रज्ञाला उपवास याच विषयावर नोबेल पारितोषिक मिळालं, की जे आपल्या आयुर्वेदामध्ये ऑलरेडी वर्षानुवर्षापासून लिहिलेलं आहे. आणि मग त्यांनी नाव ठेवलं इंटरमिटंट फास्टिंग. ऐकलंच नाही इंटरमिटंट फास्टिंग? ती देण आयुर्वेदाची आहे. सगळा अभ्यास आयुर्वेदाचा केला, आपल्या लोकांनी सांगितलेलं त्यांना पोचलं नाही, त्यांनी रिसर्च केला आणि त्यानंतर त्याला नोबेल पारितोषिक इंटरमिटंट फास्टिंगवर. आणि मग आपण म्हणून आपल्या जीवनामध्ये मी प्रामाणिकतेने सांगतो, अतिशय उत्साह असतो माझ्यामध्ये. का इंटरमिटंट फास्टिंग पण चालू, टाईम जेवणाचे कधीही माझे इकडे तिकडे होत नाहीत. कितीही आहे पॉलिटिक्समध्ये, आता माझी 5वी टर्म आहे आमदारकीची, इकडे मंत्री राहिलेला आहे, पण वेळेवर जेवण हे सगळ्यात पहिलं माझा संकल्प असतो. काही झालं चालते, रोज एक्झरसाईज, रोज योगासन, प्राणायाम, वेळेवर जेवण, वेळेवर झोपणे, काही बिघडत नाही, सगळे कामं होत राहतात, पण हे काम सगळ्यात पहिले करायची आवश्यकता आहे. आणि मग इंटरमिटंट फास्टिंग आपण दुसऱ्याकडून का शिकायचं? आपण फक्त कमी कुठं पडतोय, तर आपण ज्या पद्धतीनं आज आयुर्वेद सोडून मॉडर्नच्या मागे लागतो की आपले मुलं सुद्धा शिकल्यानंतर तुम्ही आयुर्वेद झाल्यावर काय करणार, तर जनरल प्रॅक्टिस करणार. म्हणजे सुरुवातच त्यांची जनरल प्रॅक्टिस पासून होऊन जाते. आज आयुर्वेदामध्ये एवढा स्कोप आहे, तुम्ही रिसर्च शिका, तुम्ही रिसर्च करा, आणि रिसर्चमध्ये आपण खूप मागे आहे. आपण जेवढा आयुर्वेदामध्ये रिसर्च कराल, कारण हे जग रिसर्च आहे, आता रिसर्चवर चालणारं जग आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये रिसर्चला महत्व आहे. आणि आयुर्वेदामध्ये खऱ्या अर्थानं आपण आता हे आमचे अभयजी पाटकर रिटायर्ड होत आहेत, रिटायर्ड झाल्यानंतर काय करणार, तर माझी त्यांना विनंती आहे की रिटायर झाल्यानंतर रिसर्च करा, you have time, तुम्हाला खूप वेळ आहे आता, छानपणे वेळ. अशा गोष्टी शोधल्या जातात आयुर्वेदामध्ये की त्या जगाला एक प्रकारचं चांगलं आयुष्य देण्यासाठी योगदान देणाऱ्या होऊ शकतात. आणि म्हणून रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून आपण आयुर्वेदाला जगामध्ये साता समुद्रापारपर्यंत ही पॅथी नेली पाहिजे, जेणेकरून आजच्या युगातल्या आणि पुढे येणाऱ्या भविष्यातल्या पिढीला या जगामध्ये एक चांगलं आयुष्य जगण्याची पॅथी म्हणून आयुर्वेद युनानी हे जगापर्यंत पोहोचावी. आपला हा पहिला प्रयोग अतिशय यशस्वी झाला. याच नंतर अशा पद्धतीनं प्रयोग करून आपण संपर्कात राहू आणि आयुर्वेदाला एक जे उंचीवर आहेच प्राचीन काळापासून, पण जगामध्ये त्याचा चांगल्या प्रकारे प्रचार प्रसार होऊन मानवी जीवन जे आहे हे अतिशय सुकर जगण्यासाठी या आयुर्वेदाचा आपण वापर करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.